नवऱ्याचा हॉस्पिटलमध्ये तडफडून मृत्यू झाला तर इकडे पत्नी हसत होती. 5 ऑगस्टला मुंबईच्या मालाड येथील मल्टी सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये 40 वर्षीय भरत आहिरेचा मृत्यू झाला. 20 दिवसाअगोदर भरतचा मोठा अपघात झाला होता, त्यामुळे त्याच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू होते. परंतु भरतच्या घरातील लोक म्हणत होते भरतचा अपघात झाला नाही. त्यामुळे घरातील लोकांनी भरतचा अपघात झाला नाही अशी तक्रार पोलिसांमध्ये दिली. त्यानुसार पोलिसांनी तपास चालू केला, पण भरतचा अपघात झाला होता असा कोणताच पुरावा पोलिसांना मिळाला नाही. एवढंच नाही तर स्वतः उपचार घेत असलेला भरत आहिरे पोलिसांना हेच सांगत होता, माझा अपघात झाला आणि त्यामध्ये मी जखमी झालो. पण जेव्हा भरतच्या 13 वर्षीय मुलीने पोलिसांना काही माहिती सांगितली, त्याने सर्वांचा थरकाप उडाला. कारण की जी पत्नी भरतच्या मृत्यूच्या वेळेस हसत होती त्याच पत्नीचं सर्व कनेक्शन भरतच्या मृत्यूशी लागलं. भरत आहिरे हॉस्पिटलमध्ये कोणत्या कारणामुळे ॲडमिट झाला होता? भरत एवढा मृत्यूच्या दारामध्ये असताना देखील त्याची पत्नी राजश्री हसत का होती? आणि भरतच्या 13 वर्षाच्या मुलीने असं काय सांगितलं की भरतच्या मृत्यूचं कनेक्शन त्याचीच पत्नी राजश्रीपर्यंत गेलं? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. मुंबईच्या गोरेगाव परिसरामधील आर्या कॉलनीमध्ये राहणारं भरत आहिरे आणि राजश्री आहिरे यांचं हे जोडपं. भरत आहिरे आणि राजश्री आहिरे त्यांच्या 2 मुली आणि लहान मुलांसोबत त्या कॉलनीमध्ये राहत होते. या दोघांची मोठी मुलगी किशोरी ही इयत्ता 7वीमध्ये शिक्षण घेते. भरत आणि राजश्री हे दोघंही मेकअप आर्टिस्ट. 5 ऑगस्ट 2025ला 40 वर्ष भरत आहिरेचा मालाडमधील मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. भरतच्या मृत्यूचं कारण म्हणजे 20 दिवसापूर्वी घडलेली एक भयंकर घटना. 15 जुलै 2025ला भरतचा गोरेगाव पूर्वमधील एकतानगर या परिसरामध्ये अपघात झाल्याची माहिती त्याची पत्नी राजश्री हिने भरतच्या घरच्यांना दिली. तरी देखील राजश्री तिचा पती भरतला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याऐवजी घरी घेऊन आली होती. घरी आल्यानंतर भरतला खूप त्रास होत होता. तेव्हा त्याची 13 वर्षाची मुलगी किशोरी हिने तिच्या नातेवाईकांना तिच्या वडिलांना किती दुखापत झाली याबद्दल माहिती दिली होती. त्यानंतर भरतचा भाऊ, त्याची वहिनी आणि आईवडील असे सर्वजण भरतला भेटण्यासाठी त्याच्या घरी आले होते. घरी गेल्यानंतर सर्वांनी भरतची पत्नी राजश्री हिला विचारलं भरतबरोबर नेमकं काय घडलं. त्यावेळेस तिने भरतचे भाऊ वहिनी यांना सांगितलं त्याचा अपघात झाला होता, पण त्याला दुखापत जास्त झाली नाही म्हणून मी त्याला घरी घेऊन आले. पण भरतची तब्येत बिघडत चालली होती. 3 दिवस त्याला उपचार न मिळाल्यामुळे त्याची प्रकृती जास्तच खालवत चालली होती. त्यामुळे भरतच्या भावाने त्याला मलाडमधील एका सुपर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्या ठिकाणी भरतवरती उपचार चालू झाले. पण या सर्व घटनेमध्ये भरतच्या भावाला त्याची पत्नी राजश्रीवरती संशय आला, कारण की भरतची मोठी मुलगी किशोरी हिने तिच्या चुलत्यांना सांगितलं 15 तारखेला जेव्हा भरतचा अपघात झाला होता तेव्हा राजश्रीने त्याला घरामध्ये आणून एका खोलीमध्ये बंद केलं होतं. बाबांना खूप त्रास होत होता, त्यांच्या जखमामधून रक्त वाहत होतं, तसेच त्यांना उलट्याही होत होत्या. तेव्हा मुलगी किशोरीने आईला विचारलं, बाबाला असं का होतंय, आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. तरी देखील राजश्रीने मुलीच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. ही सर्व माहिती भरतची मोठी मुलगी किशोरीने तिच्या चुलत्यांना सांगितली. भरत एवढा गंभीर जखमी असताना देखील राजश्रीने त्याला 3 दिवस घरामध्ये का ठेवलं, त्याच्यावरती उपचार का केले नाही, असा प्रश्न भरतच्या भावाला पडला. म्हणून त्याने सर्वात अगोदर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी भरतच्या भावाची तक्रार नोंद करून घेतली आणि आरे कॉलनीमध्ये या घटनेचा तपास चालू केला. त्या कॉलनीमधील सर्व CCTV footage पाहिले, पण तरी देखील 15 जुलैला भरतचा अपघात झाल्याचा कोणताही पुरावा पोलिसांना सापडत नव्हता. सर्वात विशेष म्हणजे ज्या दिवशी भरतचा अपघात झाला त्या दिवशी त्याच्या गाडीला थोडंही खरचटलेलं नव्हतं. यावरून पोलिसांना पक्का विश्वास झाला, भरतचा कोणत्याही प्रकारचा अपघात झालेला नाही, त्याच्याबरोबर नक्कीच काहीतरी घातपात झाला असावा. त्यामुळं पोलिसांनी भरतच्या सर्व नातेवाईकांची चौकशी करायला सुरुवात केली. याशिवाय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या भरतची देखील पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळेस भरतने पोलिसांना हेच सांगितलं, माझा अपघात झाला होता आणि त्यामध्ये मी जखमी झालो. पण अपघात झाल्याचा कोणताही पुरावा पोलिसांना सापडला नाही. म्हणून भरतने जे उत्तर दिलं त्याने पोलिसही चक्रावले. 20 दिवस भरतवरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू होते, पण 5 ऑगस्टला त्याचं यामध्ये दुर्दैवी निधन झालं. पण इकडे पोलिसांना संशय मात्र कायम होता, भरतचा अपघात झालेला नाही. त्यामुळे भरतचा मृत्यू नेमकं कसा झाला, त्याच्याबरोबर काय घडलं, या प्रश्नाचं उत्तर पोलिसांना शोधायचं होतं. त्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा घरातील नातेवाईकांची चौकशी करायला सुरुवात केली. त्यांनी भरत आणि राजश्री यांची मोठी मुलगी किशोरी हिची देखील चौकशी केली. या चौकशीनंतर मात्र सर्वांनाच धक्का बसला, कारण की आत्तापर्यंत भरतने जे सांगितलं होतं, माझ्याबरोबर अपघात झालाय, त्यामध्ये मी जखमी झालो, आणि राजश्रीने देखील तेच सांगितलं होतं. परंतु त्यांची मुलगी किशोरी हिने मात्र पोलिसांना वेगळंच सत्य सांगितलं. किशोरीने पोलिसांना सांगितलं, 15 जुलैच्या रात्री 10 वाजता 2 जण माझ्या वडिलांना मारत असल्याचं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. त्यावेळेस माझी आई त्यांच्या शेजारीच उभी होती. तिने त्या 2 व्यक्तींना थांबवण्याचा प्रयत्नही केला नाही. सर्व माहिती भरतची मुलगी किशोरीने पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी सर्वात प्रथम भरतची पत्नी राजश्री हिचे कॉल रेकॉर्ड चेक केले. कॉल रेकॉर्डवरून पोलिसांना समजलं, राजश्रीचे चंद्रशेखर पडायाची या व्यक्तीबरोबर जास्त वेळा बोलणं झालंय. पोलिसांनी याच कॉल रेकॉर्डच्या आधारे राजश्रीला ताब्यात घेतलं आणि तिच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांनी त्यांच्या भाषेमध्ये राजश्रीला प्रश्न विचारले, तेव्हा तिने तिचा पती भरतबरोबर नेमकं काय घडलं याबद्दल पोलिसांना माहिती सांगितली. राजश्रीला लग्नाच्या अगोदरपासूनच मोठे घर, महागडे कपडे, दागिना, पैसा या सर्व गोष्टी आवडायच्या. कधी कधी याच कारणावरून राजश्री आणि भरत या दोघांमध्ये वादही व्हायचा. राजश्री स्वतः मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे तिचा रोज वेगवेगळ्या लोकांशी संपर्क यायचा. त्यामधूनच तिची चंद्रशेखर पडायाची या तरुणाबरोबर ओळख झाली. पुढे जाऊन ही ओळख वाढत गेली. राजश्री आणि चंद्रशेखरने एकमेकांचे नंबर शेअर केले आणि नंतर त्यांचं फोनवरती तासन तास बोलणं सुरू झालं. त्यांच्या दोघांमध्ये मैत्री वाढली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. कालांतराने राजश्री आणि चंद्रशेखर हे भेटायला लागले. कधी कधी फिरायलाही जायचे. कधी कधी तर राजश्री त्या दोन लहान मुलांना घरामध्ये एकटेच ठेवून चंद्रशेखर बरोबर फिरायला जायची. त्यामुळे नवरा भरतने राजश्रीला विचारलं, तू लहान मुलांना घरामध्ये एकटे सोडून कुठं जातीस? सुरुवातीला राजश्रीने भरतला उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यामधून दोघांचं भांडण झालं आणि त्याच वेळेस भरतला राजश्रीवरती संशय झाला. तेव्हा राजश्री घरामध्ये मुलांना एकटे सोडून बाहेर जायची तेव्हा भरतने तिचा पाठलाग केला. ती कुठे जाती, काय करती याच्याबद्दल माहिती घेतली. त्यावेळेस त्याला समजलं त्याची पत्नी राजश्रीचे दुसऱ्या पुरुषाबरोबर प्रेमसंबंध आहेत. ही गोष्ट समजल्यानंतर भरतचा पारा चढला. यामुळे राजश्री आणि भरतमध्ये जोरदार भांडण देखील झालं. नेहमी सतत वाद व्हायला लागले. होणाऱ्या त्रासाला कंटाळून राजश्रीने ही सर्व माहिती तिचा बॉयफ्रेंड चंद्रशेखरला दिली. तेव्हा चंद्रशेखरने राजश्रीला सांगितलं, तुझा नवरा आपल्यामध्ये अडथळा निर्माण करतोय, त्याला कायमचं दूर केलं पाहिजे. त्यासाठी त्याने राजश्रीला सांगितलं, तू नवऱ्याविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल कर, तुझा नवरा तुझा शारीरिक आणि मानसिक छळ करतोय. त्याप्रमाणे राजश्रीने भरत विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती, जेणेकरून पोलीस भरतला ताब्यात घेतील, आपला घटस्फोट होईल आणि आपला मार्ग मोकळा होईल असं राजश्रीला वाटलं होतं. पण तसं काही झालं नाही. राजश्रीचा हा पूर्ण प्लॅन फसला. यानंतर देखील राजश्री भरतला नेहमी धमक्या देत होती, मी तुला खोट्या गुन्ह्यामध्ये अटक करील, त्यावरती खोटे गुन्हे दाखल करेल. भरत रोजच्या होणाऱ्या या त्रासाला कंटाळला होता. म्हणून त्याने राजश्रीचा बॉयफ्रेंड चंद्रशेखर याला फोन केला. फोनवर त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आमचा संसार आनंदात चालू आहे, राजश्रीला 3 मुलं आहेत, आमच्या दोघांमध्ये भांडण लावून देऊ नको, तो आमच्या जीवनातून दूर निघून जा, असं भरतने फोनवरती चंद्रशेखरला सांगितलं. पण चंद्रशेखर त्यावेळेस भरतला म्हणाला, हे सर्व आपण भेटून बोलू. त्यानुसार 15 तारखेला भरत हा चंद्रशेखरला भेटण्यासाठी गेला. पण इकडे चंद्रशेखर आणि भरतची पत्नी राजश्री या दोघांनी भलताच प्लॅन केला होता. भरतला धमकी देऊन त्याला मारहाण करू म्हणजे तो आपल्या मार्गामध्ये येणार नाही असं त्यांना वाटलं होतं. भरत आणि राजश्री हे दोघंही चंद्रशेखरला भेटण्यासाठी रात्री 10 वाजता गेले. त्यावेळेस चंद्रशेखर बरोबर त्याचा एक मित्रही होता. तिथे गेल्यानंतर भरत आणि चंद्रशेखरमध्ये वाद सुरू झाला. तेव्हा त्या दोघांनी मिळून भरतला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. छातीमध्ये, पोटामध्ये लाथाबुक्क्या मारल्या, लाकडी दांडक्याने मारहाण केली. यामध्ये भरत गंभीर जखमी झाला. हा सर्व प्रकार पाहून तिकडे लोक जमा झाले, पण त्यावेळेस चंद्रशेखर आणि त्याचा मित्र तिथून पळून गेले. त्यानंतर राजश्री भरतला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याऐवजी घरी घेऊन गेली. त्याशिवाय घरी गेल्यानंतर तिने भरतला धमकी दिली, तू जर बाहेर कोणाला सांगितलं तर मी तुझ्या मुलांना मारून टाकेल. त्यामुळे भरत कोणालाही काही न सांगता गप्प शांतपणे 3 दिवस घरामध्ये बसून राहिला. त्यानंतर मुलगी किशोरीने तिच्या चुलत्यांना म्हणजे भरतच्या भावाला याच्याबद्दल माहिती दिली.
तेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये करण्यात आलं, पण 5 ऑगस्टला त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमध्ये पोलिसांनी राजश्री आहिरे, तिचा प्रियकर चंद्रशेखर आणि त्याचा मित्र या तिघांनाही ताब्यात घेतलं.